श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या हे जे मंदिर या ठिकाणी आपण बांधलेलं आहे, या मंदिराचा उद्या 21/4/2025 रोजी प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असताना या कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं आयोजन श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट व कलशारोहण समितीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. हे करत असताना सांगण्यास अतिशय आनंद होतो की होलम काठीचा जो मान असतो जेजुरीला, तर त्या काठीबरोबर असणारी आपल्या आळेगावातील ही काठी, या काठीच्या देवघर म्हणून या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये हे मंदिर असं भव्य दिव्य उभं केलं. उभं केल्याच्या नंतर खरं तर आनंदाने या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की एक वर्षभरामध्ये अतिशय भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी देवस्थाननी या ठिकाणी साजरे केले. त्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण आळेगावातील पंचक्रोशीतील असणाऱ्या सर्व दानशूर व्यक्तींना सर्व विभागाने या ठिकाणी सहभाग घेऊन यथोचित असा चांगला कार्यक्रम या ठिकाणी वर्षभर केले आणि या मंदिराला बोलबोल करता उद्या एक वर्ष होत आहे. त्याचा प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असताना उद्या पहाटे या ठिकाणी 5 ते 6 या संपूर्ण मंदिराचा अमृत अभिषेक या ठिकाणी आपण साजरा करत असतो होणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी 6 ते 6:30 आरती होणार आहे. सकाळी 8 ते 9 मल्हारी महात्म्य पारायण या ठिकाणी वाचन, पोथीचं वाचन या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व काही सहभागी होणारे व्यक्ती या ठिकाणी घेणार आहेत. त्याचप्रमाणे दुपारी खंडेरायाचं असणारं जागरण 2 ते 4 श्री बाळशीराम साधू भुजबळ आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. तो 4 ते 5 या ठिकाणी असा असणार आहे. श्री दत्तात्रय छबुराव काटे व मयूर काटे या काटे परिवाराचे जे काही गोंधळे आहेत हे या ठिकाणी गोंधळाचा कार्यक्रम साजरा करणार आहेत. त्याचप्रमाणे सायंकाळी 5 ते 6 या मंदिराची असणारी जी जेजुरीला जाणारी जी काठी आहे त्या काठीचा मंदिर प्रदक्षिणा या ठिकाणी देऊळ काठी जी आपण बोलतो तिची मंदिर प्रदक्षिणा या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी 6 ते 7 या ठिकाणी भव्य अशी महाआरती या ठिकाणी आयोजित केली आहे. त्या आरतीसाठी संपूर्ण परिसरातून लोक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर 7 ते 9 या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. ते कीर्तनकार आहेत भागवताचार्य हरिभक्त पारायण रुपालीताई सवणे परतूरकर, झी टॉकीज फेम यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. तर मी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्वांना विनंती करतो की आपण या संपूर्ण कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि कीर्तनाच्या नंतर या ठिकाणी भव्य असा मोठ्या प्रमाणामध्ये अन्न महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचाही लाभ आपण सर्वांनी या ठिकाणी घ्यावा. खरं तर या मंदिराचं महात्म्य असं आहे की नवसाला पार होणारा हा खंडोबा आहे, तर त्यामुळे भव्य दिव्य असं कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी व्हावं ही विनंती देवस्थान ट्रस्टच्या वतीने करतो. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा भैरवनाथाची.